देश income tax मुक्त होणार, कोट्यवधी नोकरदारांना दिलासा मिळणार. viral message मागचं सत्य काय? देशभरात income tax रद्द केला जाणार असल्याचा मेसेज व्हायरल होत असल्यानं संभ्रम निर्माण झालाय. खरं तर आता income tax भरावा लागणार नाहीये का, असे अनेक प्रश्न या मेसेजमुळे उपस्थित होत आहेत. त्यामुळे याची सत्यता जाणून घेणं गरजेचं आहे. त्याआधी मेसेजमध्ये काय दावा केलाय पाहूयात. देशातून आयकर प्रणाली रद्द केली जाईल आणि कुणालाही आयकर भरावा लागणार नाही. हा मेसेज आता व्हायरल होत असल्यानं अनेक नोकरदारांमध्ये आनंदाचं वातावरण आहे. असं झाल्यास देशातील कोट्यवधी नोकरदारांना दिलासा मिळणार आहे. पण खरंच देशातील आयकर प्रणाली रद्द केली जाणार आहे का? सरकारनं अशी कोणती घोषणा केली आहे का? याची माहिती मिळवण्यासाठी आमच्या व्हायरल सत्य टीमनं पडताळणी सुरू केली. याबद्दल आम्ही एक्सपर्टकडून अधिक माहिती मिळवली. त्यावेळी काय सत्य समोर आलं पाहूया. देश income tax मुक्त होणार हा दावा खोटा आहे. income tax मुक्त देश करू असा दावा करण्यात आलेला नाही. मोदी पंतप्रधान होण्यापूर्वी कुणीही असं आश्वासन दिलेलं नाही. दिशाभूल करण्यासाठी असा चुकीचा मेसेज व्हायरल केला जातोय. सध्या अनेक नोकरदार income tax रिटर्न फाईल करतायत, त्यामुळे असे मेसेज व्हायरल करून दिशाभूल केली जातीये. अशा मेसेजेसवर तुम्ही विश्वास ठेवू नका. नवीन कायद्यात सुधारणा झाल्यावर पुढच्या वर्षापासून 12 लाखांवरील उत्पन्नावर टॅक्स लागणारच आहे. त्यामुळं आमच्या पडताळणीत देश income tax मुक्त होणार असल्याचा दावा असत्य ठरलाय. Shivaji Shinde, Saam TV, Mumbai.